घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राला मातीला. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाग हो करेच धन्य ऐकतो मराठी. ज्ञानेश्वरी महाराजांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. समुद्र संपत्ती झाली माझी मराठी भाषा. शान माझी मराठी, स्वाभिमान माझ्या मराठी, अभिमान माझ्या मराठी. जगण्याचे सहस मराठी, महाराष्ट्राला सहस मराठी. धन्यवाद.